Kokanshahi news चॅनलने अनेक विविध सन्मान या उद्योजक मेळाव्याच्या निमित्तानं आणि वर्धापन दिनाच्या निमित्तानं योजलेले आहेत. त्यापैकी अत्यंत महत्त्वाचा सन्मान, नागरी सन्मान, नागरी सत्कार आपण सर्वप्रथम घेत आहोत. त्यामुळे हा नागरी सन्मान या ठिकाणी होत आहे कोकणशाहीच्या वतीनं. कुडाळच्या प्रथम नागरिक या नात्यानं हल्लीच हा कार्यभार त्यांनी सांभाळला. गेली अनेक वर्ष सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं कार्य आहे आणि या संपूर्णच कार्याची दखल घेऊन kokanshahi news चॅनलने कुडाळच्या नगराध्यक्षा सौ प्राजक्ता शिरवलकर मॅडम यांचा नागरी सन्मान देऊन आपण सन्मान करत आहोत. साईच्या सैनाथ गावकर यांच्या आईवडिलांना विनंती आहे, कृपया आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर येऊन आपल्या शुभ हस्ते हा सन्मान करावा. आपण sindhudurg जिल्ह्यातील kudal नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष आहात. आपण राजकीय क्षेत्राच्या माध्यमातून सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर आहात. मागील 3 वर्षांच्या नगरसेविका पदाच्या कार्यकाळात आपण केलेली धाडसी विकास कामे आणि दमदार कार्याची प्रतीची अखंड महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी पदस्पर्श पुनीत झालेलं sindhudurg जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाच्या नगराध्यक्ष पदाच्या माध्यमातून आपलं योगदान हे अत्यंत महत्त्वपूर्ण राहील. kudal शहराच्या दृष्टीने विकास कमुक ध्येय कोकणशाहीचं हे प्रेरक कोकणशाहीच्या तृतीय वर्धापन दिनाच्या निमित्तानं आणि उद्योजक मेळाव्याच्या निमित्तानं हा जाहीर नागरी सन्मान कुडाळच्या प्रथम नागरिक नगराध्यक्षा माननीय सौ प्राजक्ता शिरवलकर मॅडम, साईनाथ गावकर यांच्या आई वडिलांच्या शुभ हस्ते आणि मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा महत्त्वाचा सन्मान, नागरी सन्मान माननीय सौ नगराध्यक्षा प्राजक्ता शिरवलकर मॅडम. हे सन्मानपत्र देताना आम्हाला अत्यंत आनंद होत आहे आणि अभिमान देखील आहे की आपल्या कार्याची दखल kokanshahi news चॅनलनं घेतली. आपण गेली 3 वर्ष सातत्यानं नगरसेविका म्हणून कार्यरत आहात आणि या संपूर्ण कार्याचा आढावा घेत आपण नगराध्यक्षपदी आपण रुजू झालात आणि त्याबद्दल हा नागरी सन्मान. अगदी मनपूर्वक अभिनंदन नगराध्यक्षा प्राजक्ता शिरवलकर मॅडम आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. एकदा जोरदार टाळ्या आपण देऊयात या सन्मानाप्रित्यर्थ. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.